सौरभनं आपल्या खात्यामध्ये दोन गुणाची कमाई केलेली आहे. प्राध्यापक दिनेशजी गुण सर, आदरणीय नामदेवजी बडरे, मारुती सातव सर, माती आकडा क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेला आहे.
चॅलेंज. हा,
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो फायनल लढत माती आकडा क्रमांक दोन वरती होणार आहे.
लास्ट ऍक्शन, पुणे जिल्हा विरुद्ध अहिल्यानगर. हो, एवढं लास्टचे दोन पॉईंट बघा. चला चला लवकर. नितीश जरा एक मिनिट इकडे या.
निलेश शिरगुडे कोल्हापूर लालपट्टी बांधून तयार हवा.
विजय पवार अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये, सौरभ शिंदे पुणे शहर निळ्या कास्टूममध्ये.
अक्षय चव्हाण पुणे निळीपट्टी बांधून तयार हवा. चौऱ्याहत्तर किलो फायनल लढत. अगदी मंत्रमुग्ध होऊन आमदार अरुण काका कुस्ती पाहत आहेत, ज्यांच्या कुटुंबाने हा कुस्तीचा वसा वारसा जपलेला आहे, जोपासलेला आहे. जगताप कुटुंबीय महाराष्ट्र केसरीचा हा थरार ही तिसरी एवढी मोठी स्पर्धा त्यांनी आयोजित केलेली आहे. याच्या आधी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी स्पर्धेचं आयोजन याच मातीमध्ये झालेलं आहे.
सचिन बंडगर सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सोहेल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक वर.
माती आखाड्यावर जे चॅलेंज आलेलं आहे, चॅलेंज ए प्रतिस्पर्ध्याने केलंय का? हा, कंटिन्युटी ऑफ ऍक्शन मध्ये ज्युरींनी दोन पॉईंट दिलेले आहेत. Blue two, challenge lost. अजून एक पॉईंट द्या निळा पट्टी धारण केल्या कुस्तीगिराला.
अखेर अखेरची पाच सेकंद बाकी आहेत त्या कुस्तीमध्ये ब्रांज पदकासाठी ते लढत आहे.
ए हलू नका रे. तो नितीन रागाने बघतो मी हलत.
अखेरची पाच सेकंद आणि वेळ संपली, कुस्तीही संपली.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
सौरभ शिंदे अहिल्यानगर ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरला. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान सौरभ शिंदे
परशुराम
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षल
ब्रॉन्झ
ब्याण्णव किलो,
फरतडे पुणे शहर विजयी.
पदकाचे मानकरी ठरले. अभिनंदन पैलवान.
परशुराम ब्याण्णव किलोच्या कुस्त्या घ्यायच्यात.
ए निकाल घे, ए सौरभ निकाल घे, पहिले निकाल घे, निकाल घे.
चौऱ्याहत्तर किलो फायनल सर, आदरणीय गुण सर,
चला सचिन बंडगर सोलापूर जिल्हा लाल
चौऱ्याहत्तर किलो
रॅम्पवर उभे असणारे सर्वांनी बसून घ्या, वर स्टेजवर या.
पट्टी
रॅम्पवर उभे असणारे मागच्या पाहुण्यांना
आणि
चौऱ्याहत्तर किलो फायनल
स्पर्धा दिसत नाहीये.
निलेश शिरगोडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये,
सोहेल शेख अहिल्यानगर निळी पट्टी.
अक्षय चव्हाण पुणे निळ्या पट्टीमध्ये. चला चौऱ्याहत्तर किलो फायनल लढत, कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती करून अहिल्यानगर जिल्ह्याला ब्रॉन्झ पदकाची कमाई करून दिली आहे पैलवान सौरभ पोपट शिंदे, आपल्या याच जिल्ह्यातील पैलवान.
चला वेळ लावू नका पहलवान. चला निलेश शिरगोडे कोल्हापूर हात वरती करा. अक्षय चव्हाण पुणे चौऱ्याहत्तर किलो माती विभाग फायनल लढत, माती आखाडा क्रमांक दोन वरती.
आणि संपलेल्या कुस्ती सौरभ पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी.
माननीय आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने पैलवान सौरभ शिंदेचा गौरव करण्यात येत आहे.
ऋषिकेश पवार सोलापूर रेड कास्ट्यूम, Ram Mule Jalna blue costume. पुढचे तयार राहा. Mahesh Tatpure Latur red costume mat जवळ या.
ए सौरभ सोबत हरलेला पैलवान
मयूर तांबे अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम मॅट जवळ या.
पडलेल्या सागर वाघमोडे पुणे,
सागर वाघमोडे पुणे. पैलवान सागर वाघमोडे आपण माती आखाड्याजवळ यायचंय. आपल्याला आमदार संग्राम भैया आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने गौरव करण्यात येत आहे. सागर वाघमोडे,
सागर वाघमोडे पुणे मदने सर.
वाघमोडे, सागर वाघमोडे पुणे. पैलवान सागर वाघमोडे आपण लवकरात लवकर माती आखाड्याजवळ यायचंय.
सर हे दोन्ही आखाड्याच्या मधले जरा बाजूला करा, स्कोअरबोर्ड दिसला पाहिजे आम्हाला.
मेजर
घ्या यांना थोडं माग, सहकार्य करा, विनंती आहे आपल्याला.
पैलवान सागर वाघमोडे,
परशुराम
हा सर,
वजन गट
आणि एका
चौऱ्याहत्तर किलो फायनल लढत.
ब्याण्णवचे तयार ठेवा, ब्याण्णवचे.
या कुस्तीनंतर ब्याण्णव किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार.
अटीतटीच्या लढतीमध्ये सोहेल शेख अहिल्यानगर विजयी झाले आहे.
स्वप्नील शेंडे कोल्हापूर लालपट्टीमध्ये यायचा. अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
सागर वाघमोडे, सागर सागर वाघमोडे,
राज वाकोडे जळगाव लालपट्टी
सागर वाघमोडे,
ब्याण्णव किलो ब्रांज पदक आणि फायनल लढत आता लगेच होणार आहे.
सागर वाघमोडे
आणि नुमान शेख बीड निळीपट्टी.
पैलवान वर या.
चला
माती आकडा क्रमांक दोन वरती चौऱ्याहत्तर किलो माती विभागामधली फायनल लढत चालू आहे.
सागर वाघमोडे आता मैदानीची कुस्ती झाली मातीतली.
ही कुस्ती संपल्यानंतर ब्याण्णव किलो ब्रांज पदक आणि फायनल लढत माती आकडा क्रमांक दोन वरतीच होणार आहे.
सागर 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 वाघमोडे कुस्ती झाली आता.
ऋषिकेश पवार सोलापूर विजयी.
बोलो ना.
महेश तातपुरे लातूर रेड कास्ट्यूम.
सागर वाघमोडे
मयूर तांबे अहिल्यानगर.
स्वप्नील शेंडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये,
नुमान
सागर वाघमोडे
मयूर तांबे अहिल्यानगर.
अंगद
नुमान
पुणे.
बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. ब्याण्णव किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार.
नुमान शेख निळीपट्टी.
ए कुठे
सागर वाघमोडे पुण्याचा.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेले विजय पवार अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
सागर वाघमोडे.